India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तसेच सर्वांसाठी DS या नावाने परिचित असणारे दत्तात्रय शिवलाल गायकवाड यांच्या वाढदिवस तसेच सेवानिवृत्ती असा दुग्ध शर्करा योग असणाऱ्या सेवानिवृत्ती कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी पनवेलकर हॉल, अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील तब्बल 38 वर्ष 11 दिवस अशी सेवा बहाल करणाऱ्या तसेच ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत बँकिंग क्षेत्रातील ज्ञान तसेच प्रदीर्घ अनुभव तसेच बुद्धिचातुर्य, मितभाषी व्यक्तिमत्व तसेच प्रामाणिकपणा अशा इतर अनेक कलागुणांच्या जोरावर कर्मचारी ते TDCC बँकेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अशी यशस्वीतेची उत्तुंग झेप घेणाऱ्या DS उर्फ दत्तात्रय शिवलाल गायकवाड यांची अतिशय कर्तबगार, प्रामाणिक तसेच प्रामुख्याने बँकिंग क्षेत्रातील तज्ज्ञ, नामांकित, सर्वज्ञात असणारा अधिकारी अशी ओळख आहे. तसेच बँकिंग क्षेत्रात कार्यरत असताना समाजसेवेची आवड असल्यामुळे अनेक सेवाभावी संस्थांच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रमांतर्गत अवयवदान या महत्त्वपूर्ण संकल्पनेअंतर्गत नागरिकांसाठी प्रबोधनात्मक कार्यशाळा, शिबिरे अशा व इतर अनेक सामाजिक उपक्रमामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला आहे. त्याच अनुषंगाने पनवेलकर हॉलमध्ये DSG मित्रमंडळ तसेच मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या दत्तात्रय शिवलाल गायकवाड यांच्या सेवानिवृत्ती तसेच वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमाअंतर्गत केक कापत मोठ्या उत्साहात त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाअंतर्गत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अंबरनाथ नगर परिषदेच्या माजी नगरसेविका रोहिणी भोईर, निखिल वाळेकर, परशुराम जाधव, मिलिंद खान, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष कांजी धल, मुख्याध्यापक विष्णू सुरेश गायकवाड तसेच मंत्रालयातील सहकार खात्यातील माजी सचिव कैलास भांडलकर, भटके समाज संघटनेचे सुंदर डांगे, मित्रपरिवार, आप्तस्वकीय तथा TDCC बँकेतील अनेक कर्मचारी, अधिकारी तथा सामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वच मान्यवरांनी दत्तात्रय शिवराम गायकवाड यांना वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करीत त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांच्या TDCC बँकेच्या सेवानिवृत्ती समारंभाअंतर्गत गौरव उद्गार काढीत त्यांना पुढील सामाजिक तसेच राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, India Times News.